ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे ऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग पहिला. सुषमाताई म्हणतात, या वर्षात बऱ्याच घटना घडत होत्या. दररोजची दैनंदिनी लिहिण्याची सवय असल्यामुळे बऱ्याच गोष्टींचा थोडक्यात उल्लेख करणं स्वामीजींचं जीवन जाणून घेण्याच्या दृष्टीनं त्या काळातील सत्य परिस्थिती, इतिहास माहिती व्हावा असं ज्यांना वाटत असेल त्यांना हा भाग वाचनीय वाटेल. स्वामींचं ब्युटी क्लॉथ स्टोअर्स हे कापड दुकान म्हणजे परमार्थाची पाणपोई दोन्ही वेळेला उघडी असे. कापडाच्या गिऱ्हाईकांपेक्षा परमार्थाचेच गिऱ्हाईक, मुमुक्षू साधक गावातून, परगावाहून, परदेशातून मोठ्या ओढीनं येत होते. स्वामी चरणांपाशी बसून त्यांचे विचार श्रवण करीत होते. अनुगृहीत होऊन परमार्थावरचे पथिक बनत होते. मागच्या वर्षांपासून काही साधक स्वामी कृपेनं ध्यानात उन्मनावस्थेचा आनंद अनुभवित होते. त्यांची संख्या हळूहळू वाढत होती. तीही मंडळी दुकानात येऊन ध्यानमग्न होत. अर्ध्या तासापासून दीड तासापर्यंत ती रंगून जात. शेवटी त्यांना ध्यानातून बळच उठवून घरी पाठवावं लागे. शेवटी स्वामींनी अशा साधकांना वेळा ठरवून दिल्या. त्याच वेळी त्यांनी यावं, त्यांच्यासाठी स्वामी आधीच जागा रिकामी करून ठेवत. सर्वांना ध्यानमग्न झालेलं पाहून स्वामींना खूप आनंद होत असे. त्यांचं ध्यान भंग पावू नये म्हणून सावधगिरी बाळगत. स्वामींना कापड गिऱ्हाईकांना माल दाखवावा लागे. अशा वेळी फारच कसरत करावी लागे. पण स्वामी सरलाताई ती सर्व मोठ्या आनंदानं करीत. मुख्य रस्त्यावर दुकान असल्यानं जाता येता उगीचच दुकानात डोकावणारी काही परिचित मंडळी, वेळ जात नाही म्हणून सहजच माल पाहण्याच्या निमित्तानं दुकानात प्रवेश करणारी मंडळी, दुकानातील टेलिफोनचा वापर करायला येणारी मंडळी, अशी बरीच वर्दळ दुकानात चालत असे. स्वामींनी दुकानात नोकर ठेवलेला नव्हता. त्यावेळी दुकानची सर्व कामं स्वामी सरलाताईच बघत असत. पण आता मात्र कामाचा वाढता व्याप लक्षात घेता आणि सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांनी नाथ संप्रदायाची जी जबाबदारी उत्तराधिकारी या नात्यानं स्वामी माधवनाथांवर सोपवली होती ती विचारात घेता एकूण कार्याला कुठेतरी मर्यादा घालणं आवश्यक झालं होतं.
म्हणून स्वामी आता दुकानच विकून टाकण्याच्या विचारात होते. तेही गिऱ्हाईक मधून मधून येत होतं. त्यासाठी दुकान नीटनेटकं करून सजवून गिऱ्हाईकांना दाखवणं जरूर होतं. तीही तयारी चालू होती. एकाच वेळी अनेक भूमिका स्वामी या जगतरंगभूमीवरील नाटकात रंगवीत होते. पण त्याच वेळी ते या सर्वांपासून पूर्ण अलिप्त होते हे जाणकाराला जाणवत होतं. संप्रदायाचे अधिकारी या नात्यानं यापुढे संप्रदायाचं कार्य कसं चालावं, सद्गुरूंच्या समाधीस्थानी कशी व्यवस्था असावी, उत्सव कसे चालावेत, साधकांना मार्गदर्शन मिळण्यासाठी काय योजना करावी याबाबत चर्चा करण्यासाठी त्यांच्याशी संबंधित मंडळी, इतर गुरुबंधू स्वामींकडे येत. दुकानात त्यावर मतप्रदर्शन होत असे. मला ते सर्व ऐकायला, टिपून घ्यायला मिळत असे. त्याच्या आधारानंच हे थोडं निवेदन इथं केलं आहे. स्वामी माधवनाथांची दृष्टी भाविकांना भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध यातील शुद्ध परमार्थ विचार स्पष्टपणे उलगडून सांगावेत आणि त्यातून खरे साधक निर्माण होऊन त्यांनी साधनेचा मार्ग धरावा अशी होती. अर्थात यासाठी मार्गदर्शक हे किमान उत्तम साधक असावेत. ध्यान नामादी अंतरंग साधना स्वरूपाचं अनुसंधान राखण्यात प्रयत्नशील असलेले साधक असावेत. संतांच्या समाधीस्थानी नुसती सामान्यांची गर्दी उपयोगी नाही. थोडे लोक आले तरी चालतील, पण ते साधक हवेत. उगीचच साईट सीइंग म्हणून, मजा म्हणून येणारे लोक नसावेत. उत्सवात देखील केवळ दर्शन आणि प्रसाद भोजन घेऊन परतणारे लोक नसावेत. त्या स्थानी राहून एकांतात ग्रंथवाचन, मनन, चिंतन, ध्यान नाम करणारे लोक असावेत. त्यासाठी वर्षातून एक दोन वेळेला एखादी पारमार्थिक अधिकारी व्यक्ती आणि साधक यांना एकत्रित जमवून साधक मेळावे घ्यावे. प्रवचन, सत्संग, सामूहिक ध्यान असे कार्यक्रम व्हावेत. परंतु सर्वांना हे स्वामींचे विचार मानवणारे नव्हते. काहींना वाटे खूप लोक जमावेत, प्रसाद भोजन व्हावी, अभंग गायन, कीर्तन, दिंड्या असा मोठा जल्लोष करावा. दोन विचार प्रणालीतच महदंतर होतं, त्यामुळे काम कठीण होतं. पण स्वामी माधवनाथांनी आपल्याच विचारांवर ठामपणे राहण्याचं निश्चित केलं आणि पुढेही अंतकाळपर्यंत ते त्याप्रमाणेच कार्य करीत राहिले. त्यांनी साधकांचं एक स्वतंत्र विश्व निर्माण केलं आणि त्यात ते रंगले.
मधूनच एखाद्या वेळी चार पाच मंडळींसह अथवा कधी शंभर दीडशे साधक बरोबर घेऊन ते सद्गुरूंच्या समाधीस्थानी दर्शनाला जात. दोन तीन दिवस तिथं राहून ध्यान, प्रवचन, सत्संग असे कार्यक्रम घेऊन परत पुण्याला येत आणि पुण्यातच राहून आपण नियोजित कार्य करायचं आहे या भूमिकेवर ठाम राहत. आज इतकंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.